हाय यूट्यूब फॅमिली, कशा तुम्ही? तुम्ही सर्व ठीक असणार आणि माझ्या बाबडा चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि हे जे वर्ष आहे हे पूर्ण तुमचं चांगलंच गेलं असणार हे मला माहीतच आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. तर गाईज, आज जे आहे रात्री 12च्या नंतर जे आहे आपलं वर्ष बदलणार आहे, 2025 येणार आहे. आणि त्याकरिता आज जे आहे आम्ही हे बघा, बाबडाच्या पप्पाने बाबडाला टी शर्ट आणले आहेत दोन, एक पिंक कलर, एक व्हाईट कलर. व्हाईट कलर जे मी दाखवलं नाही आहे तुम्हाला, तर ते दाखवणार आहे उद्या घातल्यावर. उद्या पण 31st, नवीन नाही, 31st आज रात्री चेंज होणार, मतलब उद्यापासून नवीन वर्ष लागणार आहे. उद्या पण आम्ही फिरायला जाणार आहोत, तुम्हाला दाखवणारच आहे. पण आज जे काय होणार आहे नक्की, तर गाईज बाबडा, मी आणि बाबडाच्या पप्पा. ही बाबडाच्या पप्पा म्हणजे सागर. अहो सागर, <laughs> मी सागरच बोलते. तर तुम्ही काय काय बोलते ते कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही आज जे आहे रात्रीला 12 वाजता काही पार्टी तर नाही, मतलब अशी पार्टी तर नाही करणार, पण खाली आम्ही केक कापणार आहे. तर केक आणायला जाणार आहे, ते तुम्ही बघाच खरंच. आणि मस्त आम्ही म्हणजे एक छोटंसंच पार्टी करणार आहे आमची तिघं, बाबडा, मी आणि सागर, आम्ही तिघंजणं पार्टी करणार आहे मस्त. तर गाईज तुम्ही पण या आमच्या 31stला पार्टीला आणि करा साजरी आमच्याबरोबर. तर चला समोर आता बघूया आपण कसं कसं होते, आता कसं कसं कुठे कुठे जाणार आहोत हे आपण बघूयात. चला तर मग थोडा वेळ पुरता आपण स्टॉप करूया. तर गाईज काय सांगू, आता मी घरी आली आणि बाबडा झोपला आणि बाबडाचा पप्पा पण झोपू नये आणि काय आमचा 31st कसा होणार. तर घरी आलेला आहे. काय आलेला आहे सांग लवकर.
केक.
कोणी आणला?
Hi guys.
कोणी आणला केक?
मी घेऊन आलो केक.
तर गाईज ह्यानी केक आणला आणि आता कोणता केक आणला? कोणता?
Black forest.
Black forest आणला म्हणते. मी काही पाहिला नाही उघडून. आणि छोटासा आणला, छोटूसा आमच्या तिघापुरता. बाबडा तर झोपला, तर बाबडा काय माहिती नाही उठते का नाही तर खायला. आणि आम्ही दोघंच कट करणार 12 वाजता. 12 वाजायचेच आहे काहीच अजून. आणि एक तर आम्ही झोपलो तर राहिला तो केक तसंच, कारण आमच्या घरी नाही आहे फ्रीज. ओन फ्रीज नाही आहे. तर तुम्हाला वाटते जर झोपलो की ना कदाचित तर ते राहून जाईन असं. ते बघा इथे आणून ठेवला आहे केक. आणि आत्ताचे किती वाजले आहे बघते मी, चेक करते किती वाजले आहे. आत्ता वाजले 10:30. 10:30 तरी पण 10:30, 11:30, दीड तास, दीड तास टाईम आहे ना.
1 घंटा पण 23 मिनिटं.
1 तास 23 मिनिट टाईम आहे. तर ह्या 1 तास 23 मिनिटात माहिती नाही हा आमचा छोटूसा केक, केकाची काय हाल होते आणि आम्ही कशा प्रकारे खाणार काही माहिती नाही. पाहू आता 12 वाजताच. जर झोपून गेलो तर माहिती नाही, सांगू नाही शकत. जर झोपलो नाही तर तुम्हाला खरोखर दाखवणार की या दीड तासामध्ये किती सव्वा तास, दीड सव्वा तास पकडा, या तासामध्ये केक आमचं चांगला राहते का नाही. आणि आम्ही सेलिब्रेट तरी पण करणार आहोत. कसाही राहतो केक, होऊ दे, कारण आमच्याकडे आता फ्रीज नाही आहे, तर आम्हाला काही म्हणजे हेच नाही आहे पर्याय. आणि तसं पण आता थंडीचे दिवस आहे, तर मला वाटते खराब होणार नाही. थंडीच्या दिवसात होत नाही तसा खराब. जर झाला तर मग पाहूया. तर आम्ही जे आहे तेव्हा कापू तर तुम्हाला सांगतेच आणि भेटतोच. आणि बाबडा झोपला आहे, हे बघा बाबडा झोपला आहे. तर बाबडा माहिती नाही उठते का नाही तर. तर मग आम्ही दोघंच जण कापू केक आहे ना. आणि बाबडाच्या पप्पास म्हणजे सागर, ओ सागर, सागर, <laughs> ओ सागर म्हणलं का असतो, तर मी सागरच बोलते. तर हा सागर बघा किती क्यूट आहे. कोणाकोणाला आवडला आहे सागर <laughs> सांगा कमेंटमध्ये. नवीन वर्षामध्ये आवडला असेल तर कोणी पण कमेंट करून बोलू शकता. आणि आता सागर बघत आहे मोबाईलवर पिक्चर, कारण आमच्या घरी नाही आहे TV. नवीन वर्षामध्ये आमच्या घरी नाही आहे फ्रीज, नाही TV. तर बघूया आता. तर केक कापायच्या वेळेस पुन्हा भेटूयाच. तर गाईज बघा आम्ही कोणच्या घेऊन बसलो आहे. अंगावर थंडी वाजत आहे, तर 12 वाजाचा पत्ता नाही. इकडं पहा, 12 वाजाले पुन्हा किती 4 मिनिट टाईम आहे. तर 4 मिनिटं पहिले मला आली होती झोप, मी झोपली होती चांगली. मग नंतर काही नाही, मला बोलते सागर 4 मिनिट टाईम आहे, उठ उठ. तर मी अंगावर घेऊन बसली आणि थंडी लागत आहे. आणि बाबडा झोपूनच आहे, बाबडा काही उठला नाही ना. आम्ही दोघं जण गोमच्या घेऊन बसलो. कसं आमचा 31st. किती टाईम आहे? 11 वाजून
1, 2, 52, 8 मिनिटं.
आता 4 मिनिट म्हणे मला म्हणून उठवलं ना, आता सांगते 8 मिनिट. रे देवा, माझी 8 मिनिटात किती झोप झाली असती माहिती आहे का तुला? <laughs> डायरेक्ट 12 वाजता उठवलं असतं. तर आपण तयारी करून घेऊ का? छोटीशी तयारी, छोटीशी तयारी आमची. तर गाईज आमचं 31st साधं सिंपल. आणि बाहेर एवढा आवाज येत आहे वाजण्याचा, बापरे विचारूच नका. आणि आम्ही बघा बसतो आता इथं. आमचा केक दिसला का रे? तिथं ठेवून आहे.
आम्ही आणलेला, तर आम्ही कापणार आहोत. तर आता पहिली डेकोरेट करतो. हे बघा, हे बाबड्याची ना खुर्ची आहे मस्त छोटीशी आणि का नाही याच्यावर आम्ही सामान ठेवलं होतं. आता हे काढतो आणि का नाही बघा आमचा छोटूसा केक, आम्ही केक कापणार आहो हा छोटूसा. पण 12 वाजाचे साहेब पहिलेच काढून ठेवला. तर फॅन चालू आहे वर आणि वर खालून थंडी आहे आणि हव्यानं काय आहे ते केक पिघलते. तर म्हणून आम्ही का नाही वेळेवरच काढणार आहोत, तुम्हाला दाखवणार आहोत, आम्ही कापणार आहोत केक. आहे की नाही? किती मिनिट झाले? 54 मिनिट झाले. 11 वाजून 54 मिनिट. 54, 55, 56, 57, 58. कधी होते लवकर होय, लवकर होय, लवकर होय. अशी डुलकी येऊन राहिली का सांगू तुम्हाला, अशी झोप येऊन राहिली. आता झाले आहे 11 वाजून 55 मिनिट. तरी काही आता टाइम आहे किती? 4 मिनिट. 4 मिनिट कसे होते पटापट लवकर. आपण तर आता बसून बघूया, 4 मिनिट लवकर झाले पाहिजे आणि झाल्यावर लगेच मी केक कापणार आहो. हे बघा, इथं रेडीच आहे. हे खोलाचा पण आहे. आता मी खोलणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तरी इथे बघू शकता, <laughs> सागर जे आहे याला हळूच खोलत आहे. हळूच खोल, हळूच खोल, आरामात खोल. आणि बघा, आणि त्याच्यासोबत आलेला आहे नाईफ. नाईफ म्हणजे चाकू. आणि दोन आले आहे कॅन्डल. कॅन्डल मतलब काय म्हणजे सागर? मेणबत्त्या ह्या दोन. तर मेणबत्त्या काही लावणार नाही आहे मी. आम्ही आहे ना, पंखा चालू आहे ते इजन पंखा. आपला सेलिब्रेशन छोटासा. खोलतो हळूहळू हळूहळू. याला हा चिकटपट्टी जोरचे लागून हे चिकटपट्टी काही निघत नाही. चिकटपट्टी काही निघत नाही, लय पक्की राहते चिकटपट्टी, चिपकून देतात ना. हा, आता इकडून पण असते, दोन दोन ठिकाणी असते ना, का एकच ठिकाणी? एकच ठिकाणी काढली आहे रे बाबा. हा, म्हणजे कसं आहे, 12 वाजले का फटाकची झाकण खोललं का केक कापला ना खाल्ला रे बाबा. तर गाईज, आता 2च मिनिट टाईम आहे. 11 वाजून 57 मिनिट झाले आहेत. आम्ही खूप वाट पाहत आहे कधी लवकर 2 मिनिट खतम होते. तर बघूया. आणि केक कोणता आहे आम्ही आणलेला ते बी तुम्हाला सरप्राईजच आहे ना, ते बघितलंच माहीत पडेल काय आहे काय नाही. तर आता 11 वाजून 59 मिनिट झाला आहे. आता 12 वाजणार आहे लगेच. तर चला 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 चला, लवकर लवकर बघूया. चला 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 चला.
केक खोलून ठेवूया है ना. केक आता उघडा करणार आहे सागर. आता कोणता केक आहे रे बाबा?
नाही, तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी केक फक्त ब्लॅक फॉरेस्ट म्हणून मी म्हटलं, पण हा केक आहे पूर्ण चॉकलेट. हिला होता आमचं सरप्राईज.
वाव, उलटा आहे केक ठेवून. आता याच्यात बघूया, मस्त लिहून आहे happy new year.
हाय surprise, Hi surprise.
थांब जरा. तर सागर काढत आहे.
All of you happy new year.
सर्वांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर आणि सागरकडून
तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला सर्वांना हा वर्ष छान जावा अशी आमची विनंती.
Happy new Year.
Happy new year.
बाबडाला पण हॅपी न्यू इयर. माझा बाबडा झोपून आहे. हॅपी न्यू इयर बाबडा. तर गाईज, हे वर्ष आपलं मस्त चालू झालेलं आहे, मस्त खुशीचं म्हणजे आनंदाचं, सर्व सुख सर्व लाभू आणि सर्व गोष्टी सर्वांना मिळो ही अपेक्षा.
सुखाचे समृद्धीचे राहू
तर आता मी करत आहे केक कट आणि आम्ही दोघं पण कापणार आहे cake. Happy new year.
Happy new year.
मस्त केक आहे, एकदम टेस्टी आहे आणि मस्त नवीन वर्षाची सुरुवात एकदम गोड यांनीच झाली आहे आणि खूप मस्त आणि मला खूप आवडला आहे केक. आणि तशीच तुमची पण गोड अशीच नवीन वर्षाची सुरुवात असू द्या आणि चांगला वर्ष जाऊ द्या, हीच देवाकडे मी प्रार्थना करते. आणि सर्वांना मनापासून मी हॅपी न्यू इयर बोलते. तू पण बोल सर्व.
Happy new year all of you.
तर गाईज, आता उद्या पूर्ण दिवसभर एन्जॉय करते आणि तुम्ही पण करा, मज्जा येणार मस्तपैकी.
सर्वांना माझ्याकडून.
मस्त मस्त बनवून खा आणि मस्त स्वस्त राहा. आणि गाईज, आता हा जो केक आहे बाबडाला काही भेटणार नाही. बाबडा जो आहे झोपला ना, आमच्या घरी नाही आहे फ्रीज, तर आम्ही खाते. बाबड्याला तरी मी ठेवणार याच्यातला कुठेतरी फ्रीजमध्ये नेऊन ठेवणार, पण त्याला खाऊ घालणार. लय भारी केक आहे.
भारी आहे. आम्ही दोघं जाऊ खाणार. मस्त जबरदस्त झाला आमचा हॅपी न्यू इयर. गाईज, चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग मी आज टाकणार आणि तुम्ही बघा माझा ब्लॉग, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. ना आतरी ह्या 2025 मध्ये तरी फेमस करा लवकर यूट्यूबवर, लवकरात लवकर. चला, बाय बाय.